आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी लिहिलेल्या लेखावर अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे.
कारण शशिकांत शिंदेंचं आर्टिकल मी ते पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने त्यांनी जे म्हटलेलं आहे की जे वाक्य अत्यंत गैर आहेत, अदृश्य शक्तीच्या कारवाया, धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागणार होता, याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे. परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते. याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे, माझा आक्षेप आहे. अशा पैचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेने दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लेखी स्वरूपामध्ये किंवा तोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं. भारतीय जनता पक्षाबरोबरती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती. चौदा सालामध्ये सुद्धा तीच भूमिका त्या ठिकाणी होती, सोळा सतरामध्ये सुद्धा होती, ज्याचा मी वारंवार स्पष्टपणाने उल्लेख केला. त्यावेळेला सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये गेली होती, कारण त्याला मी प्रदेशाध्यक्ष होतो, चौदालाही मी प्रदेशाध्यक्ष होतो. एकोणीसला तर दादांनी स्वच्छपणाने सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार स्थिर राहू शकतं, केंद्रातली आपल्याला पूर्णपणाची मदत होऊ शकेल. त्यामुळे ती काय इच्छा दादांनी काय कधी लपवून ठेवली नव्हती. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या चर्चेमध्ये सुद्धा दादा ते स्पष्टपणाने मतं मांडायची. आता हे जे काय शशिकांत शिंदेने लिहिलेलं आहे हे अनाठायी आहे, गैर आहे. अशा पैचं लिखाण करून दादांच्या या दुर्दैवी अपघाता निधनाच्या नंतर वेगळं काहीतरी जे काय ते साधू पाहतायत की काय त्यांना नेमकं बोलायचं आहे त्यांचं त्यांना माहिती आहे. ते एक जबाबदार आमचे जुने सहकारी आहेत, त्याची मला जाणीव आहे. पण असं लिहिण्याच्या पाठीमागचा त्यांचा हेतू काय ते काय मला कळू शकलं नाही.
तटकरे यांनी पुढे सांगितले की विलिनीकरणासंदर्भातील अंतिम निर्णय पक्षनेत्या सुनेत्रा पवार आणि वरिष्ठ नेते घेतील. सुनेत्रा पवार या विधिमंडळातील पक्षनेते असून सध्या उपमुख्यमंत्री आहेत. एनडीएमध्ये सहभागी झाल्यानंतर कोणताही निर्णय घेताना आघाडीतील प्रमुख पक्ष भाजपलाही विश्वासात घ्यावे लागेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दादांच्या निधनानंतर त्यांच्या भूमिकेबाबत चुकीचा अर्थ लावणारी विधानं करणं योग्य नाही, असे सांगत तटकरेंनी शिंदेंच्या लेखावर शब्द न शब्द वाचून आक्षेप घेतला. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.